शिवसेना नेते aditya thackeray उद्यापासून 2 दिवसीय kolhapur दौऱ्यावर येत आहेत. आगामी लोकसभा तसेच हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सुरू असलेली सुंदोपसुंदी आणि kolhapur जागेसाठी उमेदवार या सर्व पार्श्वभूमीवर aditya thackeray यांचा दौरा महत्त्वपूर्ण असेल. aditya thackeray यांचा kolhapur दौरा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात आयोजित करण्यात आला होता. मात्र आता उद्या 9 जानेवारी आणि परवा असा 2 दिवस दौरा असणार आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी दौऱ्याची माहिती दिली आहे. दौरा यशस्वी करण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची विश्रामगृहावर बैठक घेण्यात आली होती. या बैठकीला विजय देवणे यांच्यासह शहराध्यक्ष सुनील मोदी तसेच पदाधिकारी उपस्थित होते. नियोजित दौऱ्यात aditya thackeray यांच्या kolhapur लोकसभा मतदारसंघात शहरात आणि हातकणंगले मतदारसंघात अशा 2 जाहीर सभा होणार आहेत. उद्या दुपारी 2 वाजता aditya thackeray यांचे kolhapur विमानतळावर आगमन होईल. त्यानंतर ते गारगोटीला रवाना होतील. दुपारी 3 वाजता हुतात्मा क्रांती चौक गारगोटीत जाहीर सभा होणार आहे. त्यानंतर सायंकाळी 6 वाजता मिरजकर तिकीट कोल्हापुरात जाहीर सभा होईल. त्यानंतर कोल्हापुरात मुक्काम असेल. दुसऱ्या दिवशी बुधवारी यशवंत मंगल कार्यालय, हुपरी येथे मेळावा होईल.